नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपल्यासाठी एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ या ठिकाणी आपण शेअर करतोय. महाराष्ट्रामधील फार्मसी, इंजिनिअरिंग, नर्सिंग याशिवाय मेडिकलमध्ये मग सगळे MBBS, BDS, BMS, BHMS या सगळ्या प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भाने आपण विद्यार्थी व पालकांना सातत्यानं मार्गदर्शन करत असतो. जे काय शासनाच्या वतीनं येणारे अपडेट्स आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. अगदी सोप्या भाषेमध्ये, समजेल अशा भाषेमध्ये हे आपले सगळे व्हिडिओ आपल्याला वेळोवेळी पोहोचत असतात. त्यामुळं 2024मध्ये आपल्यापैकी कुणीही विद्यार्थी किंवा त्यांचे पालक हा व्हिडिओ पाहतील, जर आपल्याला यावर्षी कुठल्याही या वरीलपैकी कोर्सेसला प्रवेश घ्यायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण अगदी अप टू डेट माहिती आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून मिळेल, जेणेकरून आपली प्रवेश प्रक्रिया सुकर होईल, विना अडथळा आपल्याला यावर्षीच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये मार्गदर्शन मिळेल आणि तुमचं जे काय ध्येय आहे ते साध्य होईल. चला तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा जो व्हिडिओ असणार आहे आपला, महाराष्ट्रामध्ये 2021पर्यंत जर आपण विचार केला, सॉरी 22पर्यंत, तर जे मुलं नीट परीक्षा द्यायचे त्या मुलांना नीटच्या मार्कावर BSc नर्सिंगला प्रवेश मिळायचा. परंतु आता सध्या परिस्थितीमध्ये मागच्या 2023पासनं BSc नर्सिंगसाठी सेपरेट एंट्रन्स एक्झाम घेण्याचा निर्णय CET सेलच्या वतीनं घेण्यात आला. त्यामुळं मागच्या वर्षी पहिल्यांदा BSc नर्सिंगसाठी CET परीक्षा कंडक्ट करण्यात आली. परंतु मागच्या वर्षीच्या नर्सिंगच्या CETमध्ये फक्त BSc nursing हा 4 इयर डिग्री कोर्स इन्क्लूड होता. परंतु यावर्षी नव्यानं त्यामध्ये काही अजून ॲडिशनल कोर्सेसची भर जी आहे ती पडलेली आहे. यापूर्वीचं जे नोटिफिकेशन होतं त्यामध्ये पण ही माहिती होती, ती आपल्यापर्यंत दिलेली होती. परत एकदा सांगायचं झालं तर BSc nursing, त्यानंतर सहाय्यक परिचर्या प्रसाविका म्हणजे ANM आणि सामान्य परिचर्या व प्रसाविका प्रशिक्षण GNM या ॲडिशनल 2 कोर्सेसचा सुद्धा या ठिकाणी समावेश झालेला आहे. म्हणजे थोडक्यात काय की जे मुलं महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र नर्सिंगची प्रवेशपूर्व परीक्षा देतील त्यांना वरीलपैकी 3 कोर्सेसला मेरिट बेसिसवर ॲडमिशन मिळू शकतं. मागच्या 4-5 वर्षाचा जर अभ्यास बघितला तर हे JNM असेल किंवा ANM असेल याला तुलनेनं कमी प्राधान्य दिलं जातं, कारण हे 3 इयर्सचे डिप्लोमा कोर्सेस असं म्हणायचो आपण. परंतु आत्ता जे नोटिफिकेशन आलेलं आहे याच्यात जे म्हटलेलं आहे की पदवी म्हटलेलं आहे याला, पदवी, डिप्लोमा म्हणजे डिप्लोमा नाही, डिग्री म्हटलेलं आहे. तर या तिन्ही कोर्सेससाठी महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं पूर्वीचं जे नोटिफिकेशन होतं त्यानुसार जी काय डेट दिलेली होती ती 9 फेब्रुवारी 2024 ते 29 फेब्रुवारी 2024, म्हणजे जवळजवळ 20 ते 21 दिवसाचा कालावधी त्या ठिकाणी ॲप्लिकेशनसाठी अर्ज करण्यासाठी विद्यार्थ्यांना दिलेला होता. परंतु बरेचसे विद्यार्थी त्यांचा मुख्य फोकस असतो मेडिकलमध्ये, मग नीटच्या माध्यमातून MBBS, BDS, BMS, BHMS या कोर्सेसकडे. ज्यांना इकडं काही अचीव होत नाही आहे किंवा कमी स्कोर आला असे मुलं मग नाईलाजास्तव ठरवून कुणी फारसं BSc नर्सिंगला जात नव्हतं, परंतु इकडं काही मिळत नाही म्हणून जाणाऱ्यांची संख्या बरीच होती. परंतु शासनाच्या वतीनं जे काय हॉस्पिटल्स रन केले जातात त्या ठिकाणी बऱ्याचदा डॉक्टर अपॉइंट करताना ते कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर असतात, परंतु नर्सिंगचा स्टाफ भरताना तो पूर्ण वेळ घेतला जातो. बऱ्याचदा त्याची परमनंट ऑर्डर निघतात. म्हणून बऱ्याचदा ज्या लोकांना या बाबतीतला अवेअरनेस आहे, ज्ञान आहे, ते मुळात ठरवून BSc नर्सिंगला प्रवेश घेतात. BSc nursing झालेल्या कॅन्डिडेटला ज्यांची 10-12 वर्ष 15 वर्ष सर्व्हिस झाली त्यांना 1.25 लाख रुपये पगार आहे. आणि त्याच ठिकाणी तेवढीच वर्ष सर्व्हिस दिलेला BAMSचा डॉक्टर जो की त्याचं 11-11 महिन्याचं कॉन्ट्रॅक्ट रिन्यू होत राहिलं, तो आजही 60-65 हजारावर काम करतो. म्हणजे BSc nursing कुठल्याही तुलनेनं ज्याला नोकरी करायची तयारी आहे भविष्यात त्याला शासन स्तरावर किंवा प्रायव्हेट ठिकाणी हॉस्पिटलला जर नर्सिंगच्या माध्यमातून उद्या भविष्यात नोकरी करायची तयारी असेल तर विदाऊट इन्व्हेस्टमेंट फक्त डिग्री कोर्स पूर्ण करून सहज पद्धतीनं जॉब मिळेल असा हा कोर्स आहे. जर याचं अजून जास्त महत्त्व सांगायचं झालं तर जे मोठे मोठे शहर आहेत, जिथं मोठे मोठे हॉस्पिटल्स आहेत, जिथं हॉस्पिटलच्या चेन्स आहेत, म्हणजे अपोलो हॉस्पिटल असेल, ओकाड हॉस्पिटल असेल, मेडिकल हॉस्पिटल असेल, खूप मोठे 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 या हॉस्पिटल्स आहेत. आणि या अशा मोठ्या हॉस्पिटलमध्ये या चांगल्या एज्युकेशन घेतलेल्या विद्यार्थ्यांची, मुलामुलींची रिक्वायरमेंट असते आणि खूप चांगला स्केल तुम्हाला त्या ठिकाणी मिळतो. म्हणजे बऱ्याचदा जे जॉबसाठी खूप सारा स्ट्रगल मुलांना करावा लागतो शिक्षण पूर्ण झाल्यानंतर, त्या केसमध्ये BSc nursing हे त्यातल्या त्यात खूप चांगला ऑप्शन आहे की ज्याचं डिग्री पूर्ण झाल्यानंतर त्याला इमिजिएट कुठे ना कुठे नक्की जॉब मिळू शकतो. अर्थात BSc nursing म्हणजे खूप नम्रपणा आणि खूप सेवाभाव वृत्ती असणं गरजेचं असतं, कारण दुसऱ्याच्या जे पेशंट असतात किंवा जे हॉस्पिटलमधले ॲडमिट रुग्ण असतात त्यांची सेवा करणं इतकं सोपं काम नाही आहे. त्यासाठी ज्ञानासोबत तो सेवाभाव असावा लागतो. तर ज्या ज्या मुलांची तशी मानसिकता आहे की नाही आपण हे करू शकतो, आपल्याला याची आवड आहे, आपण ही रुग्णसेवा करू शकतो, अशा मुलांनी BSc नर्सिंगचा फॉर्म नक्की भरला पाहिजे. आणि नव्यानं जे काय वाढ भेटली आहे तर ती असणार आहे आता 1 मार्चपासनं 15 मार्चपर्यंत, म्हणजे बऱ्यापैकी कालावधी जो आहे तो आपल्याला वाढून मिळालेला आहे.
आता याच्यात हे पण म्हटलेलं आहे की ही प्रथम मुदतवाढ आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं असं की बऱ्याचदा जे आहे ते BSc नर्सिंगला बऱ्याचदा अर्ज करण्यासाठी वेळोवेळी वाढ मिळते, एक्सटेन्शन मिळतं. पहिलं एक्सटेन्शन जे आहे ते आता 15 मार्चपर्यंत असणार आहे. सो असे जे विद्यार्थी आहेत की ज्यांना असं वाटतं की आपण आपली आर्थिक बाजू फारशी स्ट्रॉंग नाही आहे किंवा आपण मेडिकलसाठी लागणारा खर्च आपल्याला झेपू शकत नाही, आपण एखाद्या कॅटेगरीतून बिलॉंग करतो, अशा मुलांनी BSc नर्सिंगला नक्की प्राधान्य द्यावं. अर्थात यासाठी सगळेजण अर्ज करू शकतात, परंतु बऱ्याचदा काय होतं की बऱ्याचशा मुलांचं असं असतं की आमची फायनान्शियल कंडिशन नाही आहे, मग आम्ही शिकायचं कसं? तर अशा विद्यार्थ्यांना नक्की या BSc nursing कोर्सचा फायदा होऊ शकतो. 4 इयरचा डिग्री कोर्स असतो. कॅटेगरीच्या मुलांना म्हणजे SC, ST, NT1, NT2, NT3, VJNT, SBC category 10% fees असते. आता बऱ्याचदा BSc नर्सिंगची फीस किती साधारण ओपन कॅटेगरी असेल तर 60 ते 70 हजार रुपये आहे, परंतु ओपन कॅटेगरीच्या मुलांनी EWSमधनं अर्ज केला तर त्याला 30 ते 35 हजार रुपये राहील. OBCला सुद्धा तीच फीस असेल आणि कॅटेगरीच्या मुलांना साधारण 8 ते 10 हजार रुपये फीस या ठिकाणी लागू असते. आणि BSc नर्सिंगचे जवळजवळ सगळे कॉलेजेस सुरुवातीपासून कॅटेगरीची फीस मुलांकडनं घेतात. असं नाही की फुल फीस भरा, नंतर शासनाकडून येईल तेव्हा तुम्ही घ्या, असं बऱ्याचदा अडवणूक केली जात नाही. म्हणून हे एक जे एक्सटेन्शन आपल्याला मिळालं आहे त्याचा तुम्ही सगळ्यांनी फायदा घ्यावा, किंबहुना ऑप्शन म्हणून, एक पर्याय म्हणून आपण हा फॉर्म नक्की भरून ठेवावा. 15 मार्च ही अंतिम तारीख असेल. काळजीपूर्वक फॉर्म भरा, BSc नर्सिंगची परीक्षा द्या. भले आपण नीटची तयारी करताय, नीटमध्ये चांगला परफॉर्मन्स असेल, चांगले मार्क्स आले तर अर्थात तुम्ही मेडिकलला जा, पण समजा कमी अधिक गुण आले, ऑलरेडी रिपीट केलेलं होतं, तर मग BSc नर्सिंगचा पर्याय आपल्यासाठी योग्य असेल, चांगला असेल. आणि BSc नर्सिंगसुद्धा बाकी इतर कोर्सेसपेक्षा फार काही असं खूप खालचा कोर्स वगैरे असं म्हणता येणार नाही. अर्थात BSc नर्सिंगला जास्त प्राधान्य द्यावं. त्याच्यात जे काय ॲडिशनल खाली जे कोर्सेस दिलेले आहेत, ANM असेल किंवा GNM असेल, याला सेकंडरी ठेवावं, कारण मोस्टली सगळ्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये, रेप्युटेड इन्स्टिट्यूटमध्ये BSc nursing कॅन्डिडेटला आता प्राधान्य दिलं जातं. ठीक आहे, ही अतिशय महत्त्वाची आहे माहिती आपल्यापर्यंत मी या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवली. ग्रामीण भागातल्या, विशेष करून ग्रामीण भागातल्या मुलांपर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा, कारण बऱ्याचदा मेडिकलचे क्लासेस त्यांनी केलेले नसतात, ती फायनान्शियल परिस्थिती नसते आणि जेमतेम 12वी सायन्स पासआउट करून जर त्यांनी BSc nursing केलं तर कुठे ना कुठे त्यांच्या हाताला रोजगार भविष्यात मिळू शकतो. म्हणून सगळ्यांना कळकळीचं आवाहन आहे की हा व्हिडिओ मॅक्झिमम मुलांपर्यंत पोहोचवा आणि त्यांना हे नक्की सांगा की BSc नर्सिंगचा फॉर्म आपण नक्की भरून ठेवा आणि येणाऱ्या काळामध्ये जेव्हा परीक्षा होईल ती परीक्षाही द्या, जेणेकरून प्रवेश प्रक्रियेच्या माध्यमातून जर आपल्याला BSc नर्सिंगला ॲडमिशन मिळालं तर आपल्या करिअरला एक दिशा मिळेल आणि त्यातून आपण आपल्या पायावर उभं राहू शकाल, हा एक ठाम विश्वास आपल्याला आहे. कारण BSc नर्सिंगचे खूप चांगले लोक माझ्या ओळखीचे आहेत आणि ते अतिशय गव्हर्मेंट जॉबला आहेत आणि त्यांचं अर्निंग जबरदस्त आहे. हे सगळं मी सुरुवातीच्या याच्यात सुद्धा सुरुवातीलाच बोलताना कव्हर केलं की ज्यांना सव्वा सव्वा लाख, 1.5 लाख रुपयापर्यंत पगार आहे. म्हणून BSc नर्सिंगला कमी न लेखता यासाठी आपण नक्की अर्ज करून ठेवावा, हे एक आवाहन या ठिकाणी करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.